Mithun rashi यांच्या आयुष्यात नेहमी चढ उतार, निर्णयांमध्ये गोंधळ, मनात सतत शंका आणि स्थैर्याचा पूर्ण अभाव हे सगळं त्यांच्या आयुष्याचा भाग बनून गेलंय. Mithun राशीचे लोक हे हुशार, कल्पक असतात. बोलण्यात पटाईत आणि कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची ताकद यांच्यामध्ये असते. तरीही सुख त्यांच्या हातात थोडं येतं आणि निसटून जातं. जग त्यांना म्हणतं, तू तर खूप तेजस्वी आहेस, पण त्यांना स्वतःचं आयुष्य कोड्यासारखं वाटतं, अधुरं, अस्थिर आणि अव्यवस्थित. मग प्रश्न पडतो, हे सगळं का फक्त Mithun राशीसोबतच का घडतं? याचं उत्तर आहे परमेश्वराच्या अदृश्य नियोजनात. जन्मापूर्वीच परमेश्वराने काही राशींसाठी काही दरवाजे बंद केले, काही सशक्त करून पाठवले आणि Mithun राशीच्या वाट्याला बुद्धिमत्ता, चपळता, विचारशक्ती हे सगळं आलं. पण त्याचबरोबर काही मौल्यवान गोष्टी मात्र कायमच्या हिरावून घेतल्या गेल्या. हे दरवाजे कोणते होते, का बंद केले गेले आणि त्याचा त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर एवढा खोल परिणाम का होतो, हेच आपण आज पाहणार आहोत. एका अदृश्य ब्रह्मनीतीचा गूढ प्रवास आज आपण पाहणार आहोत. मनशांतीचा दरवाजा कायमचा बंद असतो. Mithun राशीचा अधिपती हा बुध ग्रह, बुद्धीचा देवता, विचारांचा आणि संवादाचा कारक. त्यामुळे या राशीच्या लोकांचे मन म्हणजे एक सतत चालणारी यंत्रणा. एका क्षणात दहा विचार, शंभर शक्यता आणि हजार संकल्पना. हे बाहेरून शांत दिसतात, पण त्यांच्या मनात गोंधळाचा महासागर सुरू असतो. हे लोक झोपेच्या वेळेसही विचार करतात, माझा निर्णय बरोबर होता का? तो माणूस खरंच माझा आहे का? उद्या काय करावं? ते कुठेही असले तरी त्यांचं मन सतत कुठेतरी धावत असतं. परमेश्वराने या राशीला अमर्याद विचारशक्ती दिली, पण मनशांती नाकारली. त्यामुळे हे लोक कधीही पूर्ण शांत, निवांत, एकाग्र राहत नाहीत. सतत विचार करत राहणं त्यांचं वरदानही आहे आणि शापही आहे. दुसरा म्हणजे स्थैर्याचा दरवाजा कायमचा बंद. Mithun rashi ही द्विस्वभावी राशी आहे. म्हणजे एका वेळी दोन विचार, दोन पर्याय, दोन दिशा. ते एका गोष्टीवर फार काळ टिकत नाहीत. आज एखाद्या गोष्टीने त्यांना आकर्षित वाटलं, उद्या त्याच गोष्टीत कंटाळा येतो. आज त्यांनी एखाद्या नात्यात भरभरून प्रेम केलं, पण उद्या त्याच नात्यात त्यांना काहीतरी कमी वाटतं. याचा परिणाम म्हणजे नाती टिकत नाहीत. करिअरमध्ये दिशा सतत बदलत राहते आणि स्वतःच्या निर्णयावरही वारंवार प्रश्न उभे राहतात. परमेश्वराने या राशीला गतिशीलता, लवचिकता आणि जिज्ञासा दिली, पण स्थैर्य मात्र हिरावून घेतलं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याला एकसंध ठाम आधार मिळत नाही. ते एकाच ठिकाणी नात्यात किंवा ध्येयात फार काळ स्थिर राहत नाहीत आणि म्हणूनच त्यांना अनेकदा आयुष्य उधळलेलं वाटतं.
तिसरं कारण आहे पूर्ण समाधानी जीवनाचा दरवाजा कायमचा बंद केलेला असतो. Mithun राशीचे लोक आयुष्यात खूप काही मिळवतात, नावलौकिक, संधी, कौशल्य आणि सुसंवाद, पण तरीही त्यांच्या मनात एक अदृश्य पोकळी असते. कितीही कौतुक झालं तरी ते म्हणतात काहीतरी कमी आहे. कितीही यश मिळालं तरी ते विचार करतात पुढे काय. प्रेमातही कितीही दिलं घेतलं तरी मन विचार करतं हे खरं आहे का. Mithun rashi परमेश्वराने या राशीला कधीही पूर्ण समाधान दिलंच नाही, कारण त्याने त्यांच्या आत्म्याला एक ध्यास दिला आहे. शोधत राहा, पुढे चालत राहा, प्रश्न विचारत राहा. त्यामुळे हे लोक आयुष्यभर पुढच्या क्षणाचा, पुढच्या नात्याचा, पुढच्या यशाच्या शोधात असतात आणि त्यांचं मन कधीच पूर्ण होऊन थांबत नाही. विशेष संकेत म्हणजे Mithun राशीचं आयुष्य जरी गोंधळलेलं आणि गुंतागुंतीचं वाटत असलं तरी परमेश्वराने त्यांना काही गुप्त शस्त्र दिली आहेत, जी योग्य वेळी वापरली तर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. Mithun rashi, तुमचं खरं सामर्थ्य शब्दांमध्ये लपलेलं आहे. तुम्ही जेव्हा बोलता, लिहिता किंवा विचार करता तेव्हा परमेश्वर तुमच्यातून काम करत असतात. तुमच्या वाणीला आणि लिखाणाला अशी ताकद आहे की ते एखाद्याचं आयुष्यही बदलू शकतं. म्हणूनच तुम्ही जे बोलता ते केवळ संवाद नाही, ते निर्मिती आहे. उदाहरणार्थ लेखन, वक्तृत्व, शिक्षण, मार्गदर्शन किंवा संप्रेषणाच्या कोणत्याही क्षेत्रात यश तुमच्यासाठीच राखून ठेवलं आहे. दुसरं म्हणजे तुमचं मन. तुमचं मन जरी गोंधळलेलं असलं तरी ते शोध घेणार आहे. तुम्ही विचार करत असता, शंका घेत असता, भूतकाळावर विचार करत असता, कारण परमेश्वराने तुमच्यात एक तपस्वी शोधक आत्मा ठेवला आहे. तुम्हाला समाधान लवकर मिळत नाही, कारण तुम्ही खरं उत्तर शोधायला जन्माला आला आहात. उदाहरणार्थ म्हणजे ध्यान, चिंतन, अध्यात्म, तत्वज्ञान याकडे वळलात तर तुमचं अंतःकरण गूढ प्रश्नाने उत्तर शोधू लागेल. तिसरा मार्ग आहे तुमचा रस्ता सरळ नसतो, पण तोच तुमचं वेगळेपण आहे. तुमचं आयुष्य इतरांसारखं रेषेत नसतं. तुमच्या प्रवासात भरपूर वळणं, चुकीच्या शिक्षा आणि धाडसी बदल असतात, पण हेच वळणं तुम्हाला स्वतःचा वेगळा रस्ता शोधायला भाग पडतात. जसं की जेव्हा इतर गोंधळात तेव्हा तुम्ही शांत राहून नवीन दिशा दाखवू शकता, कारण तुमचं गोंधळ हेच इतरांसाठी उत्तर बनू शकतं. चौथं आहे तुमचं नातं जे परमेश्वराशी आहे, लोकांशी नाही. तुमच्या आयुष्यात अनेक नातेसंबंध टिकत नाहीत किंवा अर्धवट राहतात, कारण तुम्ही भावनिकदृष्ट्या फार खोलवर विचार करणारे लोक आहात. हे नातं, जी जवळीक, ते समाधान तुम्हाला माणसात सापडणार नाही, ते ब्रह्मानंदात सापडेल. उदाहरणार्थ अध्यात्म, एकांत आणि मौन यामध्ये तुमचं सर्वात मोठं समाधान लपलेलं आहे.
संकेत म्हणजे तुम्ही गोंधळलेले वाटता, पण तुम्ही शोधक आहात. तुमचं आयुष्य अस्थिर वाटतं, पण तुम्ही दिशा देणारे आहात. तुमचं मन अस्वस्थ आहे, पण तुमचं अस्तित्व शांती शोधण्याचं यंत्र आहे. विशेष काळजी म्हणजे Mithun राशीचे लोक हे चंचल, विचारशील आणि सतत नवं शोधणारे असतात. पण हे गुणच अनेकदा त्यांच्यात विरोधात काम करतात. म्हणूनच त्यांच्या आयुष्यात काही गोष्टींबाबत विशेष सावधगिरी आवश्यक आहे. अतिविचार करणे म्हणजे तुमचा सर्वात मोठा शत्रू. तुमचं मन अतिशय वेगाने विचार करतं, पण जेव्हा विचार गरजेपेक्षा जास्त होतात तेव्हा ते तुम्हाला गोंधळ, निर्णयाचा उशीर आणि आत्मविश्वासातील खालवण या अडचणीत ढकलतात. याची काळजी घ्यावी. एखादा निर्णय घेतल्यावर सतत पुनर्विचार करू नका. सगळं परफेक्ट असावं या कल्पनेत अडकू नका. विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी दररोज ध्यान किंवा प्राणायाम करा. दुसरा आहे, नात्यांमधील चंचलता तुम्हाला एकटेपण करू शकते. Mithun राशीच्या व्यक्ती अनेक वेळा नात्यांमध्ये पटकन गुंततात आणि तितक्याच पटकन दुरावतात. यामागे त्यांच्या मनातील अस्थिरता, नवीनतेचा शोध आणि भावनिक स्पष्टतेचा अभाव कारणीभूत असतो. यासाठी काळजी म्हणजे नातेसंबंध टिकवण्यासाठी नियमितता आवश्यक असते. प्रत्येक नात्यात नवीन काही शोधण्याचा हट्ट करू नका. संवाद कमी झाला की नातं मोडतं, म्हणून स्पष्ट आणि शांत संवाद ठेवा. तिसरा आहे सतत दिशा बदलणं. करिअरमध्ये अडचण ठरू शकतं. तुम्हाला अनेक गोष्टी करायला आवडतात, पण यामुळे तुम्ही कुठेही खोलवर स्थिर होत नाहीत. हेच तुमचं नुकसान करतं. खूप वेळा तुम्ही सुरुवात करता पण पूर्ण करता येत नाही. यासाठी काळजी घ्यावी आणि एकाच गोष्टीत सातत्याने राहणं शिकायला हवं. वेळेआधी नोकरी, व्यवसाय किंवा क्षेत्र बदलू नका आणि निर्णय विचारपूर्वक घ्या. भावनांना फारसं हलकं घेणं टाळा. तुमचं मन बुद्धीला जास्त महत्त्व देतं आणि भावना अनेकदा दूर साधल्या जातात. पण आयुष्य केवळ तर्काने चालत नाही. संवेदनशीलता, सहानुभूती आणि भावना यांचीही गरज असते. यासाठी काळजी घ्यावी. तुमच्या जवळच्यांना फक्त शब्द नव्हे तर भावना देखील द्या. स्वतःच्या भावनांपासून पळू नका. क्वचित वेळेस हृदयाचा आवाज ऐकणं तुमच्यासाठी वरदान ठरू शकतं. सर्व गोष्टी हाताळता येतील या अहमभावापासून सावध राहा. बुद्धिमत्ता हे वरदान आहे, पण अनेकदा त्यामुळे स्वतःची मर्यादा न ओळखता सगळ्या जबाबदाऱ्या उचलण्याचा मोह होतो. त्यामुळे मन आणि शरीर दोन्ही थकतात आणि मग अचानक कोसळण्यासारखी अवस्था येते. यासाठी काळजी घ्यावी. मला सगळं जमेल या विचाराऐवजी गरज असल्यास मदत मागा. वेळोवेळी स्वतःला विश्रांती द्या आणि हो म्हणण्याआधी माझं क्षमता किती आहे हे विचार करा. एक शेवटचा संकेत म्हणजे तुमचं मन हे तलवार आहे. त्याचा योग्य वापर केला तर विजय तुमचाच आहे, पण जरा गाफील झालात तर तीच तलवार तुम्हाला दुखवते. Mithun राशीचं आयुष्य म्हणजे एक अदृश्य दोरीवर चालणं आहे, जिथे एकीकडे बुद्धिमत्ता, कल्पकता आणि संवाद कौशल्याचं तेज आहे, तर दुसरीकडे मनशांतीचा अभाव, स्थैर्याचा तुटवडा आणि समाधानाची तहान आहे.
परमेश्वराने तुमच्यावर विशेष कृपा केली, पण त्यात एक कठोर परीक्षा लपवलेली आहे. ते म्हणाले, या आत्म्याला मी तेज देईल, पण त्याला स्वतःचा प्रकाश शोधायचा आहे. तुमचं आयुष्य इतरांप्रमाणे सरळ सोपं नाही, कारण तुमचा जन्म साधं जीवन जगण्यासाठी नाही, तर खरं जीवन शोधण्यासाठी झाला आहे. तुम्ही संघर्ष करता कारण तुमचं मन थांबत नाही. तुम्ही नाती गमावता कारण तुमचं हृदय खोल शोध घेतं. तुम्ही निर्णय घेता आणि पुन्हा विचार करता कारण तुमचं अंतर्मन फक्त चुकामुक पाहतं तर सत्य शोधतं. Mithun राशीचं आयुष्य कठीण आहे, पण त्याच कठीणतेतून निर्माण होतो एक ज्ञानी, प्रगल्भ आणि समजूतदार आत्मा, जो भविष्यात इतरांना दिशा देतो. तुम्ही अजून अस्थिर नसलात, शांत नसलात, समाधानी नसलात तर तुम्ही एक महत्त्वाचा प्रवास करत आहात आणि हेच प्रवासाचं सौंदर्य आहे. शेवटची आठवण म्हणजे तुमचं आयुष्य कोड्यांसारखं आहे, पण त्याच कोड्यांमध्ये परमेश्वराने तुमच्यासाठी उत्तर लपवून ठेवलं आहे. शोधत राहा, कारण शोधण्यामध्येच तुमचं खरं भाग्य आहे.